नमस्कार शेतकरी मित्रांनो, Wellness बायोसायन्सच्या माध्यमातून आपण भारतभर सीताफळ शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो आणि सीताफळ शेतीचे योग्य नियोजन व व्यवस्थापन कसे करावे याबद्दल आपले सतत मार्गदर्शन चालू असते व वेलनेसचाही सतत संशोधनाचा प्रयत्न चालू असतो. सेटिंगची समस्येतून बाहेर पडल्यानंतर पुढची मुख्यतः अडचण जी शेतकऱ्याला भेडसावत असते किंवा ज्याला काळजी वाटते तो प्रश्न असतो म्हणजे आता उत्पादन किती निघणार, मालाचं टनेज किती निघणार. आणि टनेज पाहिजे असेल तर तुम्हाला हवी असते सीताफळाची साईज आणि जेवढी साईज जास्त तेवढं तुमचं उत्पादन जास्त. आणि अशाच पद्धतीने एका शेतकऱ्याने गेल्या तीन वर्षांपासून Wellness बायोसायन्सच्या उत्पादनांचा वापर करून कशा पद्धतीने व्यवस्थितरित्या उत्पादन घेतले आणि कशा पद्धतीने टनेज मिळवले याबद्दलच माहिती जाणण्यासाठी आज आपण Phaltan तालुक्यातील बीबी या गावात गिरीश बागडे यांच्या सीताफळाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. त्यांनी कशा पद्धतीने सीताफळाचे नियोजन केले व Wellness बायोसायन्सच्या उत्पादनांचा वापर करून कशा पद्धतीने त्यांनी उत्पादन मिळवले हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचे Wellness बायोसायन्समध्ये स्वागत आहे. तुमचा हा सीताफळाचा जो आपण प्लॉट उभा उभे आहोत या प्लॉटमध्ये हा किती मोठा म्हणजे किती झाडे आहेत त्याच्यामध्ये?
अं, आपल्या ह्या पाचशे ऐंशी झाडाची संख्या आहे. अं, साधारण सहा वर्ष पूर्ण झालेला आपला प्लॉट आहे.
बर,
अं, आपण तीन वर्ष झालं वेलनेसचे वेलसेट आणि सीताफळ स्पेशल स्पेशल हे दोन्ही प्रोडक्ट वापरतोय.
स्पेशल
वेलसेटचा आपण तीन वर्ष झाले यूज करतोय. सीताफळ पिके पण आपण यूज करतो. वेलसेटनं सेटिंगला पूर्णपणे इतकी मदत होते, भरपूर अशा प्रमाणात सेटिंग की अगणित ही संख्या न मोजण्यासारखी आपल्याला सेटिंग वेलसेटमुळे अवेलेबल होते.
बरोबर
हे झालं सेटिंग पिरियडमध्ये. दुसरा प्रॉब्लेम आम्हाला जास्त जाणवायचा सीताफळ साईज.
बरोबर
साईजचा साठी आपण सीताफळ पिके गेल्या वर्षी आपण तीन कॅनचा यूज केलेला होता.
बरोबर
ह्या वर्षी आपण संख्या जास्त वाढलेली आहे फळांची, त्यामुळे ह्या वर्षी रिक्वायरमेंट आपली चार कॅनाची आहे.
बरोबर
तर एक आपण आता सोडलेले, कारण आपला माल दोनशे प्लसच्या पुढे आता काही काही गेलेलं आहे, त्याच्यासाठी आपण यूज एक कॅन सोडलेले.
बरोबर
एक पंधरा दिवसाच्या आता कंपनीच्या शिफारसीनुसार आपण दुसऱ्या कॅनचे पण आता सोडणारच आहे.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपण वेलसेट विषयी अनेक वेळा आमच्या Wellness बायोसायन्सच्या युट्यूब चॅनलमधून तुम्ही वेलसेटची माहिती ऐकलीच असेल आणि सेटिंग संदर्भात वेलसेट म्हणजे किंग आहे, त्यात तर काही वादच नाही. आता पुढील जो प्रश्न आला आणि जसं बागडे साहेबांनी आपल्याला सांगितलं की ते गेल्या तीन वर्षापासून वेलनेसची उत्पादन वापरत आहेत आणि साईजसाठी त्यांनी ड्रिप पिके सीताफळ स्पेशल वापरलेला आहे. तर ह्या ड्रिप पिके सीताफळ स्पेशलच्या वापरानंतर त्यांना उत्पा टनेजमध्ये किती वाढ झाली किंवा काय फायदा मिळाला हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
ड्रिप पिके बद्दल सांगायचं झालं तर मालाचे पहिला हार्वेस्ट पासून लास्ट तोड्यापर्यंत अं, जे सीताफळाची साईज आहे पूर्ण मेंटेन मध्ये आणि त्याचे जे कपल्स आहेत पूर्णपणे एकसारखे राहिलेले आणि मोठे डोळ्याचे शेंड्यावरती जे आता जे सेटिंग चालू आहे लास्ट पर्यंत एक एकसारखी साईज राहते.
बरोबर बरोबर
साईज खूप मेंटेन करते अं, सीताफळ स्पेशल.
बरोबर
दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे अं, जो माल आपल्याला टनेज अपेक्षित आहे त्याच्यापेक्षाही जास्त गेल्या वर्षी मला म्हणजे दोन तीन वर्षाच्या अनुभवानुसार सीताफळ स्पेशल वापरल्यामुळे जास्तच भेटलेला आहे.
बरोबर. हो हो टनेज.
आणि शेवटच्या लास्ट तोड्यापर्यंत एक सारखंच मालाची क्वांटिटी आणि क्वालिटी निघालेली आहे आपली. म्हणजे ग्रॅम मध्ये सांगता गेलं तर साधारण तीनशे प्लसच माल जास्त निघाला. आपण लास्ट नऊशे ग्रॅम पर्यंत आपण माल काढलेला आहे.
नऊशे पर्यंत
बरोबर, म्हणजे अत्यंत उत्कृष्टरित्या तुम्हाला साईज मिळाली होती.
उत्कृष्ट साईज पण भेटलेली.
आपण आता प्लॉटमध्ये येण्यापूर्वी जे आपलं डिस्कशन झालं होतं, चर्चा झाली होती, त्यामध्ये तुम्ही सांगितलं की अक्षरशः व्यापारी तुम्हाला सांगत होते की आता साईजवर तुम्ही काम करू नका, त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
ओके, हा सांगत हा हा म्हणजे जो एक्सपोर्टला आपण माल टाकत होतो त्या
हो
बरोबर
दीपावलीनंतर साधारण त्यांना थोडासा तीनशे प्लस किंवा चारशे ग्रॅम पर्यंतच मालाची अवेलेबल त्यांची रिक्वायरमेंट असते आपल्याला.
बरोबर.
तर ते बोलत होते यार अभी तो तो दवा मत डाल, छोटा माल निकाल, माल कैसे छोटा निकालने का, जब सीताफल स्पेशली सोड़ा था तो मैं बोला ऐसा ही माल निकलेगा लास्ट टाइम, तो इसलिए मेरे को बोले ठीक है.
छोटा.
असं त्यांचं ते हिंदीमध्ये संभाषण होतं. मी बोललो ठीक आहे बाबा, नाही आता ते साईज कंट्रोल होऊ शकत नाही, कारण म्हटलं तुम्हाला नसेल पाहिजे तर मी दुसरा व्यापारी बघतो.
बरोबर
लास्ट मग आपण हैदराबाद साईडला म्हणजे जम्बो मालाची रिक्वायरमेंट जास्त आहे त्या साईडचे व्यापारी बघून आपण दिलेला.
बरोबर
बरेच शेतकरी बोलले यार तुझी साईज का मेंटेन राहिली. मी पण सांगितलं त्यांना तुम्ही बिनधास्त वेलनेसचे प्रोडक्ट आता माझ्या ग्रुपमध्ये आहेत ते तर वापरतातच, पण ह्या वर्षी माझं असं रिक्वायरमेंट आहे की मी गेल्या वर्षी फक्त तीन can use केले ते, ह्या वर्षी मी चार करणार आहे, कारण मला सेटिंग ओव्हरलोड झालेले आहे.
बरोबर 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 बरोबर
अजून पण सेटिंग चालू आहे. ह्या झाडाची ग्रोथ म्हणजे साधारण मला शंभर फळाचीच अपेक्षित होती, पण हे दीडशे प्लस होऊन बसलेले आहेत.
बरोबर बरोबर
म्हणजे जवळजवळ निम्मा म्हणजे तीस चाळीस टक्के मला आपला वाढलेला आहे.
वाढ
म्हणून त्यामुळे आपण सीताफळ स्पेशल सोडत म्हणजे सोडणारच आहे. अजून चार Can requirement मध्ये आहेत, पाचवीची जरी आवश्यकता लागली
बरोबर. हो
तरी का
तरी आपण ते सोडणार आहे.
बरोबर. आता मागच्या वर्षी तुम्ही जसं सांगितलं की पाचशे नव्वद सहाशे झाडांसाठी तुम्ही तीन सीताफळ स्पेशल म्हणजे पंधरा लिटर तुम्ही सीताफळ स्पेशल वापरलं होतं, तर मागच्या वर्षीचं तुमचं उत्पादन किती होतं?
तीन तीन टाकले. हा, पंधरा
अं, गेल्या वर्षी आपल्याला साधारण सोळा टनाच्या ॲव्हरेज आपण एक्सपोर्टला पडलेले आहे, सोळा टन.
सोळा टन.
आणि
आणि
आणि लोकलला गेलेला साधारण एक तो एक दीड एक टन रिजेक्शन माल म्हणजे तो निघतोच कुठं फांदीला वगैरे
लोकलला वेगळा रिझल्ट
बरोबर
घासलेला किंवा कपल्स एखादा छोटा मोठा राहिलेला तो एक दीड टन म्हणजे साधारण साडेसतरा टनाच्या आसपास आपण ॲव्हरेज काढलेले.
बरोबर बरोबर. आणि या वर्षी तुम्हाला आता त्यात काही वाढ अपेक्षित आहे का?
वाढ अपेक्षित म्हणजे सीताफळ स्पेशलने साईज मला मेंटेन ठेवली तर मॅक्झिमम मी ह्या वर्षी वीस टन नक्कीच क्रॉस करू शकतो.
बरोबर. वीस वीस टन क्रॉस का?
वीस वीस प्लस होईल
आणि ह्याचे लाईव्ह मध्ये ज्यावेळेस म्हणजे गेल्या वर्षी आपण जे व्हिडिओ पाहिलेले हार्वेस्टिंगला, तिसऱ्या हार्वेस्टिंगला आपली मुलाखत झालेली, प्रत्येक हार्वेस्टिंगचे व्हिज्युअल आपण काढून ठेवून शेतकऱ्यांना दाखवू शकतो की त्याच्यामध्ये काय नाही.
बरोबर. हो
आणि त्यांच्या पावत्या जरी त्यांना लागल्या तरी आपण दाखवू शकतो, खोटं काही आपण सांगू शकणारच नाही, कारण आपला वेलसेटवरती एवढा विश्वास बसलेला आहे की जबरदस्त.
हो. नाही नाही. बरोबर
आत्ताच्या बऱ्याचशा भागात म्हणजे सेटिंगचे प्रॉब्लेम आहेत बऱ्याचशा शेतकऱ्यांना.
बरोबर
झालेच.
वेलसेटचे आपले दोन स्प्रे आपण त्या पिरियड मध्ये दिलेले, एक पहिला पस्तीस दिवसानंतर दिला, दुसरा आपण वीस दिवसाच्या गॅप नंतर दिलेला.
बरोबर बरोबर
आणि जस्ट आता सीताफळ स्पेशल सोडलेले एक साधारण एक आठ ते दहा दिवस होत आलेले.
बरोबर
आता पंधरा दिवसानं तुम्ही सांगितलेलं कंपनी पंधरा दिवसानं सोडायचं, आता दुसरं कॅन लगेच सोडून देणारच आहे.
बरोबर बरोबर.
साईज पण तुम्ही पहा की कॅमेरा जवळ घ्या, हे पहा अजून पण सेटिंग चालू आहे,
हो बरोबर बरोबर. अजूनही सेटिंग मिळते तुम्हाला.
अजून सेटिंग चालू आहे, अजून पण कळी पण निघालेली.
हो,
ह्या फांदीला मॅक्झिमम सहा ते सात फळ आहेत,
फुलकळी आहे.
बरोबर बरोबर बरोबर
ते कॅपॅसिटी नाही तेवढी, तरी ते सेट होते. पण सीताफळ पेशलमुळे ते पण साईज घेत आहे. मागच्या दोन वर्षामध्ये मला अनुभव आला, शेंड्याकडे जरी माल लागला तरी तो
बरोबर
तो पाचशे प्लसच जातो.
पूर्ण मोठा होतोय.
बरोबर. म्हणजे जसं की शेतकरी मित्रांनो तुम्ही ऐकलं, आजही त्यांची वेलसेटच्या वापरामुळे सेटिंग आहे. वेलसेट बद्दल मला जास्त बोलण्याची गरजही येणार नाही. वेलसेट विषयी आपण खूप ऐकलेलं आहे, शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे. वेलसेटला कोणत्याही प्रमाणपत्राची सध्या गरज राहिलेली नाही. आता राहिली गोष्ट सेटिंग मधून बाहेर बागा पडल्यानंतर साईजची, तर आपण बागडे साहेबांच्या तोंडून ऐकलेलं आहे की मागच्या वर्षी त्यांना कशा पद्धतीचं उत्पादन मिळालं, कशा पद्धतीने ह्या वर्षी त्यांना उत्पादनामध्ये वाढ अपेक्षित आहे. तर नक्कीच जसा बागडे साहेबांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो शेतकरी मित्रांनो, सीताफळ शेतकऱ्यांना जर तो तुमच्या चेहऱ्यावर हवा असेल तर तुम्ही वेलनेसचं ड्रिप पीके सीताफळ स्पेशल नक्की वापरून बघा. एकरी अडीच लिटर असे त्याचे प्रमाण आहे, ड्रिपद्वारे द्यायचे आहे, ते वापरून बघा आणि त्यानंतर तुम्हाला जशी साईजही मिळेल, चकाकीही मिळेल आणि फळांमधला गोडवाही नक्की वाढेल. आणि बरोबर बरोबर हो, आणि तो गोडवा तुमच्या आयुष्यामध्येही तुम्हाला तो अनुभवायला मिळेल, एवढेच मी सांगू इच्छितो.
फिनिशिंग चांगलं लागतंय, फिनिशिंग एकदम चांगली.
आज बागडे साहेबांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.